एक नवरा बायको असते, शिक्षक असतात. ही जुन्नर तालुक्यातली सत्य घटना आहे. मी आपल्याला कुठल्याही प्रकारचं मन घडत सांगणार नाही. ज्यावेळी आता आपण सांगितलं मी सत्य घटना होत्या. त्या जुन्नर तालुक्यामध्ये नवरा बायको होते, ते बिचारे रिटायर शिक्षक झाले होते. नवरा बायको दोन पेन्शनने राहायचे, पंधरा चौ महिना यायचा. त्यांनी दोन्ही मुलं आपले अतिशय कष्टाने शिकवले होते. दोन्ही मुलं पुण्याला मस्त कंपनीमध्ये नोकरीला होतात. दोन्ही मुलांचे संसार चांगले चालू होते, दोघांचे फ्लॅट, दोघांना मुलं झालेले होते. पण एक दिवशी नवरा बायको खेड्यामध्ये असताना बाहेर निघताना फिरताना त्या माऊलीला, त्या सरांच्या मिसेसला चक्कर येऊन खाली पडते. ती चक्कर येऊन पडल्यानंतर जमिनीवर पडते. मग ते तालुक्याच्या डॉक्टरला दाखवतात की काय झालं बुवा आमच्या पत्नीला काय झालंय. मग ते डॉक्टर म्हणतात, सर तुमच्या पत्नीची मेंदूची नस फुटलेली आहे, ब्रेक झालेली आहे आणि त्यांना आता इथं कुठे वेळ न दवडता तुम्ही त्यांना पुण्याला घेऊन जा. बिचारे ते सर रिटायर्ड म्हातारे माणसं, पासष्ट सत्तर वर्षाचे, ते पत्नीला अँब्युलन्समध्ये टाकून पुण्याला आणतात. पुण्याला हॉस्पिटलला ऍडमिट करतात. पुण्याला हॉस्पिटलला ऍडमिट केल्यानंतर डॉक्टर म्हणतो, आम्ही तुमच्या पत्नीचं ऑपरेशन करू, पण तुम्हाला आठ लाख रुपये खर्च आहे आणि चार लाख आता ताबडतोब भरावे लागतील. मग ते तसेच मुलांना फोन करतात. दोन्ही मुलं दवाखान्यात येतात. वडील वडील म्हणतात, अरे तुमच्या आईला मी आता दवाखान्यात आणलंय, तिला आठ लाख रुपयाचा खर्च आहे आणि माझ्याकडे माझ्याकडे दोनच लाख रुपये शिल्लक आहे, तर माझी इच्छा आहे तुम्ही दोन्ही मुलांनी मिळून तीन तीन लाख रुपये देऊन आईचं ऑपरेशन करायला मदत करा. ती मुलं म्हणतात, पप्पा आता उशीर रात्र खूप झालाय, आईला आपण ऍडमिट केलेलं आहे, पहिले आपण घरी जाऊ, जेवण करू आणि मग निवांत बोलू. बघा घटना बघा, ते बिचारे वडील मुलासोबत घरी जातात, ताटावर जेवायला बसतात. मुलांना दोघं मुलांना सुनांना म्हणतात, हे बघा तुमच्या आईला आता ऑपरेशनची गरज आहे, मला आता सहा लाख रुपये तुम्ही ताबडतोब मला चार लाखाची तरी मदत करा. तर मुलगा काय म्हणतो, मोठा मुलगा पहिले म्हणतो, पप्पा आता आईचं जर आपण ऑपरेशन करायचं ठरलं ते सक्सेस होईल का नाही सांगता येत नाही, कारण डॉक्टरनी सांगितलं आम्ही प्रयत्न करू, पण समजा त्यांना जर त्या आईची जर बॉडी आपल्याला रिस्पॉन्स देत नसेल तर तुम्ही कसं करणार? आईची बॉडी जर रिस्पॉन्स देत नसेल तर काय फायदा एवढा खर्च करून आपल्याला. तसेच ते बिचारे वडील ताटावर जेवताना त्यांच्या डोळ्यातून घळघळ अश्रू पडता आणि त्या ताटामध्ये पडता, त्या जेवणाच्या भाजीमध्ये त्यांच्या आसवाचे थेंब खाली पडत राहतात. ते म्हणतात, अरे नाही रे, असं करू नका रे, तिने मला खूप साथ दिलेली आहे रे, ती पडल्या पडल्या जर मेली असती ना मी तुमच्याकडे कुठली मागणी केली नसती. तिच्या हातपाय हालताय, तिच्यामध्ये जीव आहे, डॉक्टर म्हणता ऑपरेशन सक्सेस होईल. अरे ती माझ्या जीवनाची जोडीदार आहे, सुख दुःखाची भागीदार आहे. आम्ही दोघांनी अतिशय कष्टातून जीवन काढून इथपर्यंत आलो रे तुमच्या जन्माच्या अगोदरपासून. पण म्हणता पप्पा पैसे द्यायचं काही नाही. एक मोठा मुलगा म्हणतो, माझी कंपनीमध्ये सर्व्हिस आहे, पण माझ्या फ्लॅटचं भाडं हप्ता येतो मला तीस हजार रुपये महिना, माझ्या गाडीचं भाडं आहे हप्ता आहे मला वीस हजार रुपये महिना, तुम्ही विचार करा, पप्पा माझ्याकडे एवढे पैसे कुठून राहणार आहेत? दुसरा मुलगा म्हणतो, पप्पा माझी मुलगी आता मेडिकलला लागणार आहे, त्यामुळे मला तिला डोनेशन भरायचंच पाच लाख आहे. मुलगा आता इंजिनिअरिंगला लागणार आहे, त्याला दोन लाख भरायचं. पप्पा आम्ही तुम्हाला किती दिवस पैसा पुरवायचा? आणि असं पण आपल्या आईचं वय झालं ना आता, आता राई जगली काय काय, आणि देवाच्या भरोश्यावर ठेवू, वाचली तर वाचली, नाहीतर काय करणार आपण, नाहीतर पैसे वाया जातील. त्याच्यामुळे तो म्हणतो, बिचाराच्या बापाला इतकं रडू येतं ना. त्या दिवशी तुम्हाला म्हटलं नाही प्रमाण एकनाथ महाराजांचं, नाही रे कोणी कुणाचं, त्या वडिलांना खूप रडू येतं. ते म्हणतात, बरं तुम्ही विचार केला ना, मी गावाकडे माझी तीन एकर एक पडीत जमीन आहे, मी माझी ती पडीत जमीन विकतो आणि त्याचे काय पैसे येतील ते दवाखान्यात भरतो. वडील गावाकडे येतात बिचारे. गावाकडे आल्यानंतर ते त्या गावातल्या लोकांना विचारता की काहीतरी तीस चाळीस लाख तरी माझं जमिनीला द्या. सगळे लोक आडून बघतात. ते म्हणतात, हे पहा सर, फार झाले आम्ही पंधरा लाख रुपये देऊ शकतो. ते पंधरा लाख रुपये ती जमीन आम्ही घेऊ, नंतर कधी विकू. ते म्हणता काही हरकत नाही बाबा. मग ते त्यांना रजिस्ट्री ऑफिसला त्या माणसाला बोलवतात सकाळी, दोन्ही मुलांना फोन करतात, मुलं रजिस्ट्री ऑफिसला येतात, वडील सगळी ते खरेदी खत तयार केलेली असते. दोन्ही मुलं आल्यावर ते खरेदी खत वाचतात आणि वडील म्हणतात, बेटा तुम्ही याच्यावर सही करा, मला हे जमिनीचे पैसे पंधरा लाख मिळत आहेत. ते दोन्ही मुलं ते खरेदी खत वाचल्यावर म्हणतात, पप्पा तुम्ही जमीन विकताय, आम्ही तुम्हाला जमीन विकू देणार नाही, कारण ह्या वडील जमिनीवर नातूंचा हक्क असतो, तुमचा नाही. आम्हाला वाटतं तुम्ही गहाण ठेवाल. दोन्ही मुलं ते वडिलांची रजिस्ट्रीची खात खत खाली फेकून देताना चालले जाता. तो बिचारा इतका हात जोडून विनवण्या करतो, अरे असं करू नका रे. अरे ज्या वेळेला तुम्ही नऊ महिने नऊ दिवस देवा तिच्या पोटामध्ये होतात ना, ज्या वेळेला दवाखान्यामध्ये तुमचं आडवं झालं म्हणून डॉक्टरने सांगितलं, त्या डॉक्टर आम्हाला म्हणत होते एक तर बाळ वाचेल किंवा आई वाचेल. मी म्हटलं होतो की बाळाला मरू दे, आपण आमच्या पत्नीला वाचवा. पण जेव्हा माझ्या पत्नीला हे कळलं ना, तुमच्या आईला, ती मला काय म्हणाली माहितीये का, माझा मुलगा जर मरत असेल तर मला जगून काय अर्थ आहे, मी मेलेली चालेल पण माझा मुलगा जगला पाहिजे. ही तुमच्या आईची एक विनवणी होती. अरे ती ढळा ढळा डॉक्टरकडे रडत होती, हात जोडून रडत होती, विनवण्या करत होती, अहो माझ्या बाळाला वाचवा, हो माझ्या बाळाला वाचवा, मला काही झालं तर चालेल. आणि आज तिचा अंतसमय आला तर तुम्ही लोक इतकं पाठ दाखवताय. तो रजिस्टर ऑफिसवाला सांगत होता, दोन्ही मुलं गेल्यानंतर त्यांनी हात जोडून विनवण्या केला, तुमच्या पाया पडतो, तुम्ही मला मदत करा रे, अशा वेळेला मला तुम्ही वाईट टाकू नका रे. अरे माझी जोड्या जोडीदारी नाही ती आयुष्याची, ती गेली तर मी कसं जगेल. पण दोन्ही मुलांना क्यू येत नाही. तो रजिस्टर सांगत होता, हा माणूस एक तास खांबाला पाठ लावून रडत होता, अक्षरशः कंटिन्यू रडत होता. अरे ओक्षा बोक्षी रडत होता की माझं काय होणार आहे, माझी पत्नी गेल्यावर मी कसं जगणार आहे, मला कोण मदत करणार आहे. तो बिचारा अक्षय बोक्षी रडला. दोन दिवसापासून तो माणूस उपाशी होता. त्यानंतर त्या माणसाला आठवलं की आपण मुलांचे शिक्षण करताना आयुष्यात गरिबीमध्ये ज्या वेळेला आपल्याकडे पैसे नव्हते, आपण एका सावकाराकडून व्याजाने पैसे घ्यायचो.
त्यावेळेला ते सावकाराकडे गेला. मग संध्याकाळी सावकाराला म्हटला तो, दादा तुम्ही मला आयुष्यापर्यंत खूप मदत केली, माझी दोन्ही मुलं इंजिनियर झाले, सगळं झाले, पण आज मी जीवन मरण्याच्या अशा कंठावर येऊन थांबलेलो आहे की माझी पत्नी ही मृत्यूच्या दारामध्ये आहे आणि मला सहा लाख रुपयाची गरज आहे. तो सावकार म्हटला, हे बघा सर, मी तुम्हाला पैसे देईल पण दहा टक्के व्याजाने देईल. तो म्हटला काही हरकत नाही, मी माझी पुढे मागे जमीन विकून तुमचे पैसे फेडून देईल, दहा टक्क्याचे पैसे. पण तो सावकार म्हणतो, बघा सर, आता रात्रीचे आठ वाजले, तुमची मनस्थिती पण ठीक नाहीये, तुम्ही थोडं दोन घास खा, रात्री आराम करू, आपण सकाळी लवकर सहाला माझी कार घेऊन आपण पुण्याला दवाखान्यामध्ये जाऊ, काही काळजी करू नका. तो म्हातारा बिचारा झोपतो, सावकार पण झोपतो, पण मध्यरात्री त्या म्हाताऱ्याला बिचाराला दीड दोन वाजता जाग येते आणि तो गार पाण्याने आंघोळ करून बसतो. त्या सावकाराला वाटतं एवढ्या दोन वाजता हे का उठले असतील. सावकार त्यांच्याकडे येतो, अहो सर तुम्ही एवढ्या लवकर का आंघोळ केली? अहो सकाळचे पाच वाजले. अहो सर आताशी दीड वाजले, पाच नाही वाजले, तुम्ही अजून थोडा आराम करा, आपण मी सकाळी साडेपाचला तुम्हाला उठवतो. ज्या वेळेला त्या सावकार सांगत होता, हा माणूस दीड वाजता आंघोळ करून कंटिन्यू खुर्चीवर बसला, कंटिन्यू रडत होता, रडत होता आणि खुर्चीवर सकाळपर्यंत जागे होता, कंटिन्यू बसला. मग आम्ही सकाळी सातला कार घेऊन दोन तासांनी पुण्याला पोहोचलो. पुण्याला ज्यावेळेला दवाखान्यात आले ना, त्यावेळेला तो बिचारा सर पळत पळत ते पैसे घेतले, ती सिस्टरला काउंटरवर गेला. प्रसंग बघा, काउंटरवर गेला, सिस्टरला म्हटले, सिस्टर माझ्या पत्नीचा ऑपरेशनला हे पैसे आलेत, हे एंट्री करा आणि माझ्या पत्नीचा आजच्या लगेच ऑपरेशनला सुरुवात करा. ती सिस्टर बिचारी रजिस्टर घेते, सगळं घेते, पैशाची एंट्री करायला सुरुवात करते. दोन फॉर्म आहे सर, तुम्ही सह्या करा म्हणता. ती डॉक्टरना फोन करते, सर ते पाच नंबरचं जे पेशंट आपलं जे ऑक्सिजनवर आहे त्या पेशंटचे पैसे आलेत, आपल्याला ऑपरेशन करायला काय हरकत नाही. डॉक्टर म्हणतात, सिस्टर मी एक अर्ध्या तासामध्ये तुम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये घ्या, मी तयारी करा, मी ऑपरेशनला येतो. तेवढ्यात दुसरी सिस्टर येते. ती सिस्टर या सिस्टरकडे बघते, त्या माणसाकडे बघते आणि ती म्हणते, तुम्ही पाच नंबर पेशंटचे मिस्टर आहेत का? सॉरी, तुम्हाला यायला उशीर झाला हो, मी आता सकाळी साडेपाचला त्यांचा ऑक्सिजन करून आल्या, त्या साडेतीन वाजताच ऑफ झाल्या, स्वर्गवासी झाल्या, आता काही उपयोग नाहीये, तर मी स्वतः सगळं ऑक्सिजन काढून आलेली आहे. ते म्हणता, सिस्टर असं करू नका, पैशामुळे तुम्ही दोन दिवस ऑपरेशन केले नाही, त्याच्यामुळे काही तुम्हाला हे आहे का? मी पैसे आणलेत ना, तुमचे उरलेले पैसे पण देतोय ना, पण तुम्ही असं करू नका हो. ते म्हणतात, नाही सर माफ कर. ते सिस्टरला हात जोडून म्हणतात, बाळा असं नको, तू माझ्या मुलीसारखी आहे ग, खरं सांग, माझ्या जीवनाचा जोडीदार आहे, माझा एक अंग आहे तो, तो गेला तर मी जगू शकणार नाही ग. ती सिस्टर म्हणते, काका सॉरी, आम्ही काहीच करू शकत नाही, आम्ही हातबल आहेत आणि तुमची मिसेस स्वर्गवासी झाली आहेत. तो माणूस ते पैसे डायसवर ठेवलेले पैसे बाजूला सरकतो, रडायला लागतो, त्या सिस्टरकडे बघतो, एक वेळेला त्या सावकाराकडे बघतो, इतका रडतो इतका रडतो ओक्साबोक्सी की आता मी काय करू, माझी पत्नी गेली आहे. ते पैसे फेकून देतो. रडताना त्या दोन दोन तीन तीन वेळा त्या पत्नीच्या रूमकडे बघतो, घडी घडी त्या रूमकडे बघतो काचेतून. मग तो वरती खाली बघताना त्या सावकाराला घट्ट कमरेला मिठी मारतो. सावकार, तुम्ही खूप उपकार केलात, पण उशीर झाला माझ्याकडून, मी मी फार अपैशी माणूस आहे, माझ्या पत्नीच्या ऑपरेशनला मी सहा लाख रुपये जमा करू शकत नाही आयुष्यभरमध्ये. मला वाटलं माझे मुलगे शिकतील, माझे मुलं दोन्ही शिकले, दोन हात बनतील आणि माझा म्हातारपणाचा वृद्ध काळाचा मला काही आधार होईल. असं रडताना जोरजोरात श्वास द्यायला लागतो. रडता रडता तो माणूस जे खाली मान टाकतो, तेवढ्यात ते सिस्टर मानवर चक्राला जाते, तो तो माणूस पण सर तिथं जागेवर गतप्राण होतो. पत्नीच्या वियोगाचं दुःख सहन होत नाही. रडता रडता त्या बिचाराला अटॅक येऊन तो सुद्धा तिथल्या तिथं जीव तोडतो. म्हणजे मग त्यावेळेला दोन्ही नवरा बायकोची प्रेत, पुढे नवऱ्याचं प्रेत आणि मागे पत्नीचं प्रेत चालत असतं आणि दोघांची चिता आजूबाजूला जळते. मग त्यावेळेला दोन्ही मुलं ओक्सा बोक्सी रडतात, ओरडून ओरडून रडतात आणि त्या दोन्ही आई वडिलांची पहिल्यांदा चिता जळलेली आम्ही अक्षरशः सत्य घटना ही.